नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
युवा ग्रामीण पत्रकार संघाचा प्रथम वर्धापन दिन पुणे जिल्ह्याच्या वतीने वृद्धाश्रममध्ये साजरा. युवा ग्रामीण पत्रकार संघाचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या मार्गदर्शनाने व युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गणेश महाडिक यांच्या उपस्थितीत व कांताभाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली आंबेगाव खुर्द वाघजाई नगर येथील गुरुछाया वृद्ध आश्रम मधील वयोवृद्ध आजी आजोबा यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख उपस्थिती युवा ग्रामीण संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय गणेश महाडिक, पश्चिम महाराष्ट्र उपविभाग प्रमुख माननीय कांताभाऊ राठोड, पश्चिम महाराष्ट्र सचिव माननीय संतोष लांडे, तसेच माननीय सतीश कोकरे, हवेली तालुका अध्यक्ष माननीय अमोल मोरे, हवेली तालुका उपाध्यक्ष माननीय लक्ष्मण खैराटे, पिंपरी चिंचवड शहर संपर्क प्रमुख व इतर पत्रकार बांधव कार्यक्रमाला उपस्थित होते. युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकार बांधवांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जातो व त्या समाजाचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्या समस्या मार्गी लावल्या जातात.
पत्रकार बांधवांच्या सोबत युवा ग्रामीण पत्रकार संघ नेहमीच तत्पर असते.
युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचा आज प्रथम वर्धापन दिन दिन आहे. त्यानिमित्त वाघजाईनगर, आंबेगाव खुर्द, कात्रज या भागातील गुरुछाया वृद्धाश्रम येथे आपल्या आजी आजोबांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी आमचे पत्रकार बांधव सर्व उपस्थित आहेत. आमचे युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष गणेश भाऊ महाडिक, तसेच पश्चिम महाराष्ट्र सचिव संतोष लांडे साहेब, तसेच कांताभाऊ राठोड, तसेच आपले कोकरे साहेब, तसेच अमोल मोरे साहेब, तसेच लोहार साहेब आणि युवा इतर बांधव आपले या कार्यक्रमासाठी हजर राहिले व आपल्या आजी आजोबांना वर्धापन दिनानिमित्त खाऊ वाटप केला आणि त्यांना आमच्यासोबत असेच वेळ घालवावं व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहे. धन्यवाद.
पुणे प्रतिनिधी कांता राठोड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.